Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. आपण our body and the different type of system हा 8 स्टँडर्डचा लेसन स्टार्ट केलेला आहे. त्याच्यामध्ये रेस्पिरेटरी सिस्टमचा आपण अभ्यास केला. त्यानंतर आपण सर्क्युलेटरी सिस्टममध्ये हार्ट काय आहे हे हार्टचं डिटेलमध्ये जे काम आहे ते समजून घेतलं आहे. चला आपण हार्टविषयी अजून काही जाणून घेऊया. या हार्टचं फंक्शन, हार्ट कसं काम करतं आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत आपल्या ब्लड वेसल्स, ब्लड कॅपिलरीज आणि कॉम्पोनंट्स ऑफ ब्लडकडे. सो तुम्ही हार्टचं हे स्ट्रक्चर बघितलं असेल. आता ह्या हार्टमध्ये हे ब्लड कशा पद्धतीने फ्लो होत असतं ते समजून घेऊया की ऑक्सिजनेटेड ब्लड, डीऑक्सिजनेटेड ब्लड हे मिक्स होत नाही ना, काय होत असेल नक्की? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे चेंबर्स असतात, 4 चेंबर्स असतात. वरचे असतात त्याला आपण ॲट्रियम म्हणत असतो. एक असेल तर ॲट्रियम आणि खाली असेल त्याला व्हेंट्रिकल्स असं म्हणत असतो. तर सगळ्यात पहिले सगळ्या जे बॉडी पार्ट्स आहे त्या बॉडी पार्ट्सकडून डीऑक्सिजनेटेड ब्लड म्हणजे दूषित, ज्याच्यात कार्बन डायऑक्साईड आहे असं जे ब्लड आहे ते आपल्या कुठे येत असतं, हार्टकडे येत असतं. हार्टकडे येतं म्हणजे कुठल्या पार्टमध्ये येत असतं, तर सगळ्यात पहिले तुमचं जे राईट ॲट्रियम आहे त्या राईट ॲट्रियममध्ये ब्लड जातं. राईट ॲट्रियममधून ते कुठे जातं, राईट व्हेंट्रिकलमध्ये जातं. राईट व्हेंट्रिकलमधून गेल्यानंतर ते लंग्सकडे जात असतं. लंग्स म्हणजे फुफ्फुस आपलं. आणि लंग्समध्ये तुम्हाला मी मागच्याही याच्यामध्ये शिकवलं रेस्पिरेटरी सिस्टीममध्ये काय असतात, ॲलिओलाय असतात. आणि मग नाकावाटे काय येत असतो, आपण एअर घेत असतो, त्या एअरमधला ऑक्सिजन काय करत असतो, हिमोग्लोबिन शोषून घेतो आणि ते जे ब्लड आहे त्या ब्लडमध्ये तो मिसळत असतो आणि ते ऑक्सिजनेटेड ब्लड तयार होत असतं. आणि हे असं प्युअर ब्लड, ऑक्सिजनेटेड ब्लड नंतर कुठे जात असतं, लेफ्ट तुमचं जे ॲट्रियम आहे तिथे जात असतं, नंतर ते लेफ्ट व्हेंट्रिकलमध्ये जात असतं आणि तिथून ते सगळ्या बॉडी पार्ट्सला काय होत असतं, सप्लाय होत असतं. So this is the path, proper path of blood flow in the heart. हार्टकडे अशा पद्धतीने फ्लो होत असतं. पहिले right atrium, right ventricle, then lungs, lungs to the left atrium, left ventricle, then all the body parts. So I think तुम्हाला हा जो पाथ आहे तो हृदयामध्ये रक्तपुरवठा कशा पद्धतीने सगळ्या बॉडी पार्ट्सकडे होत असतो हे समजलं असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला कधीही कुठेही कुठल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये कार्डियाक हा शब्द आला तर कार्डियाक हा शब्द आपल्या हृदयाशी संबंध आहे हे लक्षात ठेवा. It is a type of special smooth muscle, cardiac muscle आहे ही. आता तुम्हाला वाटत असेल की ही मसल थकत नसेल, तर आपण जन्माला आलेपासून ते मरेपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत ही जी कार्डियाक मसल आहे ती सतत कार्यरत असते. So this is cardiac muscle. Heart कुठल्या मसल्सपासून बनलेलं असतं, कार्डियाक मसलपासून बनलेलं असतं, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याच्यामध्ये लब डब असा एक साऊंड पण येत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस आपलं हार्ट कॉन्ट्रॅक्ट होत असतं, कॉन्ट्रॅक्ट म्हणजे असं होत असतं तेव्हा काय होत असतं, बाहेरून रक्त काय होतं तर आत होत असतं. आणि ज्यावेळेस आपलं हार्ट रिलॅक्स होत असतं त्या होत असतं रक्त आत येणार आहे. लक्षात आलं तुमचा? ज्यावेळेस हार्ट कॉन्ट्रॅक्ट होणार तेव्हा रक्त बाहेर जाणार आणि हार्ट तुमचं रिलॅक्स होणार. रिलॅक्स झाल्यानंतर रक्त काय येत असतं? आत येणार आहे. सो अशा पद्धतीने हे कंटिन्युअस प्रोसेस होत असते पंपिंगची हार्टमध्ये. So student, now we have to see what is blood components. याच्यामध्ये ब्लड व्हेसल्स काय आहे आणि what is the structure and function of this arteries आणि व्हेन्स, की ज्या खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन असतं की आर्टरीज म्हणजे काय, व्हेन्स म्हणजे काय. आपण काय करू, सायमल्टेनियसली आर्टरीज आणि व्हेन्सचा डिफरन्स पण समजून घेऊया आणि आर्टरीज आणि व्हेन्स नक्की काय आहे हे समजून घेऊया. मग तुम्हाला आर्टरीज आणि व्हेन्स जर तुम्हाला माहिती करायचे असेल तर तुम्ही तुमचा हँड घ्या आणि हँडमध्ये बघा तुम्ही अशा ह्या हिरव्या रंगाच्या तुमच्या काय दिसत आहेत, या हिरव्या रंगाच्या त्याला आर्टरीज म्हणणार की व्हेन्स म्हणणार, किंवा तुम्हाला डॉक्टर जे आहे तुम्हाला कधी इंजेक्शन किंवा सलाईन तुमचं ब्लड टेस्ट करायचे असेल, सलाईन करायचं असेल तर डॉक्टर काय शोधत असते, आर्टरीज शोधत असते की व्हेन शोधत असते, जरा कॉमेंटमध्ये लिहा. तर ह्या काय असतं आपल्या वरच्यावर ज्या दिसतात ह्या निळ्या रंगाच्या त्या काय आहेत तुमच्या व्हेन्स असतात. They are the veins, but arteries are deeply beneath our skin. आमच्या आर्टरीज असतात त्या काय असतात, डीप असतात आपल्या स्किनमध्ये, पण व्हेन्स काय असतात सुपरफेशियल, वरच्यावर असतात सिच्युएटेड. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा फर्स्ट पॉईंटमध्ये तुम्ही आर्टरीज आणि व्हेन्समध्ये डिफरन्समध्ये आणि कुठेही तुम्हाला शॉर्ट नोट वगैरे आली तर काय लिहिणार आहात, that is arteries carry blood from heart to the all body parts. काय करत असते, ऑक्सिजनेटेड ब्लड, शुद्ध जे रक्त आहे ते सगळ्या अवयवांना हृदयाकडून सगळ्या बॉडी पार्ट्सकडे नेण्याचं काम कोण करत असते, आर्टरीज करत असते. But veins opposite, that is it carry the blood from all body parts to the heart. सगळ्या बॉडी पार्ट्समध्ये जे अशुद्ध रक्त तयार झालेलं आहे की ज्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड आहे, काही टॉक्झिक सबस्टन्स आहे किंवा जे अशुद्ध रक्त आहे ते काय करते, परत हार्टकडे वाहून नेत असते आणि हार्टकडे वाहून नेल्यानंतर नाकातून परत ऑक्सिजन येतो, तो त्याच्यामध्ये मिक्स होतो आणि परत ते ऑक्सिजनेटेड होत असतं आणि परत ते परत बॉडी पार्टकडे. म्हणजे हे लक्षात ठेवायचं आहे. शॉर्टकटमध्ये तुम्ही काय लक्षात, heart to body, body to heart, त्याच्यावरून तुम्ही सेंटेन्स तयार करू शकता. That is arteries carry blood from heart to different body parts and veins carry blood from different body parts to heart. Different body parts to heart कोण करत असतं, व्हेन्स करत असते. ठीक आहे. त्यानंतर कोण कोणतं शुद्ध रक्त कोण पुरवत असतं, oxygenated blood is provided by the arteries. Arteries काय करत असतात, शुद्ध रक्ताचा पुरवठा करत असतात आणि तुमच्या ज्या वेन्स असतात it carries a deoxygenated blood, म्हणजे अशुद्ध रक्त वाहून आणण्याचं काम वेन्स करत असतात. Then next one, याला पण एक्सेप्शनल केस आहे की सगळ्या आर्टरीज ऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करतात पण कुठल्या तरी गोष्टीला एक एक्सेप्शनल असते, काहीतरी अपवाद असतात. तसं त्या पद्धतीने या तुमच्या आर्टरीजला जी पल्मनरी जी आर्टरी आहे ती अपोजिट फंक्शन करत असतात. सगळ्या आर्टरी ऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करणार, फक्त एकटी जी पल्मनरी आर्टरी आहे ती काय करते, डीऑक्सिजनेटेड ब्लड वाहून नेण्याचं काम करत असतं. तसं same all the veins carry the deoxygenated Except pulmonary vein. तुमची जी पल्मनरी when आहे ती उलटं काम करत असते. ती काय करते? Oxygenated blood. म्हणजे प्रत्येक गोष्टीला काय आहे? एक्सेप्शनल आहे. तुमच्या सगळ्या आर्टरीज ऑक्सिजनेटेड, शुद्ध रक्त पुरवठा करतात, फक्त कोणती? Pulmonary artery. ह्या इकडे पण ह्या सगळ्या व्हेन्स ज्या आहेत त्या डिऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करत असतात, एक्सेप्ट कुठली? Pulmonary vein. Pulmonary vein लक्षात ठेवायचं व्हेनमध्ये आणि आर्टरीमध्ये पल्मनरी आर्टरी लक्षात ठेवायचं आहे. Then most important, that is the walls of arteries are very thick as compare to the veins, and in the veins what do you write? That is the wall of the veins are very thin. तुमच्या ज्या आर्टरीज आहे की ज्या खूप डीपली असतात, त्यांच्या ज्या वॉल्स आहेत त्या खूप थिक असतात, कारण आपलं हृदय किती प्रेशर टाकत असतं, तुम्हाला सांगितलं ना, इतकं जोरात प्रेशर टाकतं की आपलं जे रक्त आहे ते 30 फीट, किती 30 फीट उंच हे करत असतं. मग हे जे प्रेशर आहे, हे प्रेशर सहन करण्यासाठी ह्या आर्टरीज आहेत, त्या आर्टरीजच्या काय असतात, तुमच्या ज्या वॉल्स असतात त्या खूप थिक असतात, जाड असतात. जर त्या थिन असतात तर काय झालं असतं? त्या फुटल्या असत्या, ब्रस्ट झाल्या असतात. त्या आर्टरीज ज्या आहेत त्या फुटल्या असतात, ब्रस्ट झाल्या असतात आणि आपला मृत्यू झाला असतात. बघा, कधी कधी ज्या लोकांना हार्ट अटॅक येत असतो किंवा अचानक ज्या व्यक्तींचा मृत्यू होत असतो, मध्ये ब्रेनमध्ये सुद्धा काय होत असतं, अंतर्गत रक्तस्राव, त्यावेळेस काय होत असतात, ह्या फाटत असतात कधी कधी रक्तवाहिन्या आणि डिऑक्सिजनेटेड ऑक्सिजनेटेड ब्लड मिक्स होत असतं आणि पॅरलाइज होत होतं. सो ह्या आर्टरीच्या ज्या वॉल्स असतात थिक असतात to bear the pressure of this blood. Okay, ब्लडचं pressure bear करण्यासाठी ते काय असतात? थिक असतात as compare to the walls of the veins. The walls of the veins काय लिहिणार? They are the thin. Next one, next पॉईंटमध्ये काय लिहिणार आहात? That is arteries are deeply located in our body, deeply located असतात. Veins are the superficially located. Superficially म्हणजे वरच्यावर. तुमची when लगेच सापडायची असेल तर, ब्लड वगैरे घ्यायचं असेल तर लगेच डॉक्टर असं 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 करत असतात आणि ती व्हेन्स काय करत असतात? सापडत असतात. So veins are superficially located and arteries are deeply located. They do not having valve. तुमचं जे आर्टरीज आहे त्यांना कुठल्याही प्रकारच्या व्हॉल्व नसतात. तसं तुमचे जे व्हेन्स आहेत त्यांना व्हॉल्व्ज आहे. का? तर ते तुमचं जे रक्त आहे ते रिटर्न जाऊ नये, रिटर्न बॅकफ्लो होऊ नये याच्यासाठी काय असतात? त्या झडपा असतात. कोणाला? तुमच्या ज्या व्हेन्स आहेत त्यांना. त्यानंतर तुमच्या ज्या आर्टरीजचं असतं ते maximum pressure, arteries having the maximum pressure and veins having the minimum pressure. कारण की तुम्हाला आर्टरीच्या वॉल्स थिक असतात, मॅक्झिमम प्रेशर असतं, तसं व्हेनचं काय असतं? मिनिमम प्रेशर असतं. सो अशा पद्धतीने तुम्ही आर्टरीज आणि व्हेनचा हा मेन डिफरन्स सगळ्यांनी लक्षात ठेवायचा आहे. फर्स्ट पॉईंटमध्ये परत एकदा सांगते, heart to body arteries and from body to heart लक्षात ठेवायचं. It carries the oxygenated blood, it carries the deoxygenated blood, but it is exceptional case to arteries is pulmonary artery and in of the vein is pulmonary vein. Then the wall of the arteries are very thick, the wall of the veins are very thin. They are having the maximum pressure on the blood, they are having the minimum pressure on the blood. They are deeply located in our body, they are superficially located, and So much, 5 or 6 points अशा पद्धतीने तुम्ही आर्टरीज आणि व्हेन्सचा डिफरन्स हा इझिली लिहू शकतात आणि आर्टरीज आणि व्हेन्स काय आहे हे तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर तुम्ही एक डायग्राम बघा, तुमच्या डायग्राममध्ये 11.4 आहे, तिथे डायग्राम दाखवलेली आहे. आर्टरीज आहे, व्हेन्स आहे. आर्टरी ऑक्सिजनेटेड शुद्ध रक्तपुरवठा करते, त्याच्यामुळे ती रेड कलरने दाखवली आहे. तुमची व्हेन आहे ती ब्ल्यू कलरने दाखवली आहे, ती डिऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करत असते. आता जाऊया हिस्ट्रीमध्ये. इन the history काय बघा, कोणी कोणी अभ्यास केला ह्या सगळ्यांचा. So in 1628 William Harvey first time he describe the mechanism of the circulation of blood in our body. सगळ्यात पहिले कुठले सायंटिस्ट पुढे आले? विल्यम हार्वे नावाचे जे सायंटिस्ट आहे त्यांनीच ब्लड ग्रुप शोधून काढले, त्यांनीच पहिले सर्क्युलेशनचा अभ्यास केलेला आहे. He propose that the theory that heart is a muscular organ or muscular pump and it circulate the blood in our body. He shows that the working mechanism of valves in a heart. आपले जे हृदय आहे ते हृदयाला जे वॉल्व्स आहे की ज्या वेन्समध्ये असतात, बायकस्पीड वॉल, ट्रायकस्पीड वॉल, हां तुम्ही पुढे नववी दहावीला गेल्यानंतर तुम्हाला हे डिटेलमध्ये आहेच. यांचं मेकॅनिझम कसं आहे हे तुमचे हे जे सायंटिस्ट आहे विल्यम हार्वे यांनी जगाला दाखवून दिलेलं आहे. सो तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो की write down the name of the scientist who first time study the circulation of the blood or who found the blood group. The name of that scientist is William Harvey. Okay. So student, तुम्हाला एक क्वेश्चन पण दिलेला आहे, why the veins provided with walls and why do the arteries have thick wall. तुम्हाला मी अगोदर पण एक्सप्लेन केलं की तुमचे जे वेन्स असतात त्यांना वॉल्स काय असतात, because wall present backflow of the blood during the circulation. रक्त जे आहे ते रिटर्न जाऊ नये यासाठी काय असतात, तुमचे जे वेन्स असतात त्याला काय असतात, वॉल्व असतात. And arteries have very thick wall. Why? Because the blood flowing with a great pressure from the arteries and it push the blood into the arteries with a great pressure, that is 120 mmHg. एवढ्या प्रेशरने काय हो करत असतं, ते आर्टरीजवरती प्रेशर टाकत असतं. The flowing blood exert the walls of the arteries, the pressure get exerted on the walls of the arteries. To sustain this pressure the walls of the arteries are thick. आणि हे प्रेशर सहन करण्यासाठी तुमच्या ज्या आर्टरीज आहेत त्या आर्टरीच्या वॉल काय असतात, अशा पद्धतीने थिक असतात. सो अशा पद्धतीने आज आपण आर्टरीज आणि व्हेन्स यांच्यामधला डिफरन्स जो आहे तो मेन इथे क्लिअर केलेला आहे. तर आता एक छोटासा टॉपिक राहिलेला आहे कॅपिलरीज. तो कॅपिलरीज पण आपण इथे कव्हर करूया. सी the diagram 11.5मध्ये ही डायग्राम तुम्हाला दिसते आहे. याच्यामध्ये बघा एक नेटवर्क लाईक पोर्शन दाखवलेला आहे. अशा पद्धतीने हे नेटवर्क लाईक पोर्शन दाखवलेलं आहे. ह्या आहेत कॅपिलरीज, केशिका म्हणतो आपण, केसांसारख्या बारीक आकाराच्या असतात म्हणून त्याला काय म्हणतो आपण, केशिका म्हणत असतो. तर काय आहे ह्या कॅपिलरीज? कॅपिलरीज तुम्हाला जर बघायचं असेल तर तुमचा डोळा कधी लाल झाला असेल तर त्याच्यामध्ये असेल रेड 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 दिसत असतात. ते काय असतात, कॅपिलरीज. समजा इथे माझी वेन आहे, इथे माझी आर्टरीज आहे. मग आता माझ्या फिंगर्सच्या किंवा माझ्या केसांच्या प्रत्येक पॉईंटपर्यंत रक्तपुरवठा करायचा आहे. तर मग ही माझी जी आर्टरी आहे ती पुढे काय त्याला ब्रांचेस फुटतात, असे फाटे फुटत असतात. जसं झाडाला वृक्षाला फांद्या फुटत असतात तसं ही पुढे जाऊन जाऊन प्रत्येक बॉडीच्या छोट्यातल्या छोट्या पार्टपर्यंत रक्ताचा पुरवठा होण्यासाठी पुढे ह्या आर्टरीजला फाटे फुटतात, अगदी त्या केसांच्या आकाराच्या बारीक तयार होत असतात आणि त्याला काय म्हणत असतो आपण, कॅपिलरीज म्हणत असतात. जसं तुम्हाला मी डोळ्याचं उदाहरण दिलं तसं, ठीक आहे. So arteries gradually branches out with the decrease in their diameter. त्यांचं जो आर्टरीज असतात त्या जाड असतात, मग हळूहळू त्यांचा डायमीटर काय होतो कमी कमी, जसं जसं बॉडी पार्टकडे, समजा इथे आर्टरी मोठी आहे, इकडे जाताना काय होणार आहे, ह्या आर्टरीच्या ब्रांचेस तयार होणार आहे या पूर्ण हाताला किंवा आपल्या केसांच्या प्रत्येक भागाला रक्तपुरवठा करण्यासाठी ते काय होणार आहे, अशा बारीक केसांच्या आकाराच्या ह्या होत जाणार आहे. So their diameter great decreases, they spread in the body and finally from it looks like a fine hair like a structure and they are called as the capillaries. आणि मग शेवटी त्या इतक्या बारीक होतात की केसांच्या आकाराच्या दिसत असतात आणि त्यालाच आपण कॅपिलरीज किंवा केशिका म्हणत असतो मराठीमध्ये. आता ह्या कॅपिलरीजचं काम नक्की कसं चालत असतं बघा. समजा ही एक आर्टरी आहे, आर्टरीकडून काय आलं, ऑक्सिजनेटेड ब्लड, शुद्ध रक्त घेऊन ती आली, ठीक आहे. मग शुद्ध रक्त घेऊन आल्यानंतर तिच्या ब्रांचेस झाल्या, पूर्ण कॅपिलरीज तयार झाल्या छोट्या छोट्या छोट्या. या कॅपिलरीज काय करत असतात, प्रत्येक ऑर्गनमध्ये प्रत्येक याच्यामध्ये जे कचरा तयार झालेला आहे, जे डिऑक्सिजनेटेड ब्लड आहे, अननेसेसरी सबस्टन्सेस आहे, ती काय करते, ती जमा करत असते. आणि नंतर हे जंक्शन तुम्हाला डायग्राममध्ये पण दिसतं, अशा पद्धतीने हे जे जंक्शन आहे त्याच्यामध्ये काय होत असतं, ह्या ज्या कॅपिलरीज आहे ह्या कॅपिलरीज रियुनाईट होत असतात आणि रियुनाईट होऊन हा जो कचरा आहे मग ह्या ज्या डिऑक्सिजनेटेड ब्लड आहे ते व्हेन्स काय करत असतात, अशा पद्धतीने वाहून नेतात. कुठे वाहून नेतात, लंग्सकडे वाहून नेतात. लंग्समध्ये परत काय होत असतं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नाकाकडून आलेला ऑक्सिजन परत त्या लंग्समधून त्याच्यामध्ये त्या ब्लडमध्ये मिसळत असतो आणि ते रक्त परत शुद्ध होत असतं आणि ते परत शुद्ध रक्त सगळ्या बॉडी पार्ट्सकडे अशा पद्धतीने आर्टरीज थ्रू प्रोव्हाइड होत असतं. म्हणजे ही एक अशी प्रोसिजर होत असते, तुम्हाला डायग्राममध्ये पण हे दिसतं आहे. So walls of capillaries are extremely thin, that is they made up of single layer of cells, single layer of सेल्सपासून बनलेले असतात. कशा ह्या कॅपिलरीच्या वॉल्स तुम्ही बघू शकतात रियुनाइट अशा पद्धतीने. Due to the small in size of this capillaries the exchange of material takes place very easily. हे छोट्या छोटे साईज असतात, केसांच्या आकाराचे असतात, त्याच्यामुळे exchange of material, food material वगैरे आहे, न्यूट्रियंट्स आहे, ते व्यवस्थित होत असतं. आता काय होत असतं बघा याच्या, now what happen, that is during this exchange, that is the oxygen, food nutrients, then hormones, vitamins, हे सगळं जे असतं it get transported to the All the body parts or all the cells by these capillaries, and the waste material from all the body parts get collected and the waste material from in all the cell again move to the blood. ब्लडमध्ये परत ब्लडकडे परत पाठवलं जात असतं आणि ब्लडकडून पण ते लंग्सकडे आणि परत शुद्ध ते नाकातून ऑक्सिजन जात असतो. हे सगळ्या सगळ्या प्रोसिजर माहिती आहे. नाकातून ऑक्सिजन जातो. So student, capillaries unite together forms vessels which having the more diameter call as the veins. Capillaries network is present in all each and every organ. तुमचं प्रत्येक जे ऑर्गन आहे, तुमचं लंग आहे, स्मॉल इंटेस्टाईन आहे, लार्ज इंटेस्टाईन आहे, किडनी आहे, प्रत्येक ठिकाणी हे कॅपिलरीचं नेटवर्क. अगदी डोळ्यांमध्ये सुद्धा, डोळा लाल झाला, डोळ्याला काही हे झालं, इजा झाली, कानाला सुद्धा तुम्हाला बघा हे कॅपिलरीचं तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर हे कॅपिलरीचं जाळं सगळीकडे काय असतं तुमचं प्रेझेंट असतं. So all these are the interesting things about the capillaries. Capillaries विषयी डिटेल माहिती आपण मिळवलेली आहे. तुम्ही अजून एकदा त्याच्यावरती नोट्स काढा, मी सांगितले त्या पद्धतीने. आता तुम्हाला एक काही इंटरेस्टिंग फॅक्ट सांगते, इंटरेस्टिंग गोष्टी तुमच्या पुस्तकामध्ये do you नोमध्ये दिलेलं आहे. So first point is healthy person 72 heartbeat per minute. एका मिनिटाला एक हेल्दी पर्सनच्या हृदयाचे किती ठोके पडत असतात? सगळ्यांना माहिती आहे, कॉमेंटमध्ये लिहा किती ठोके पडत असतात. Yes, all of you know. Then write down your answer in the comment box. Then <clears throat> आपल्या हृदयाचे ठोके कधी कधी वाढतात, कधी कधी कमी होतात. ज्यावेळेस आपण फिजिकल एक्सरसाइज करत असतो, रनिंग करत असतो, सायकलिंग करत असतो किंवा फुटबॉल खेळत असतो, क्रिकेट खेळत असतो, त्यावेळेस काय होत असतं, आपल्या हृदयाचे ठोके वाढत असतात. आणि ज्या कधी कधी खूप इमोशन्स, कधी कधी खूप अँग्री होत असतो आपण, खूप हायपर होतो, त्यावेळेस पण हृदयाचे ठोके वाढत असतो. किंवा ज्यावेळेस आपल्याला रडू येत असतं त्यावेळेस सुद्धा आपल्या हृदयाचे ठोके वाढत असतं. म्हणजे जेव्हा आपलं इमोशनल स्टेजमध्ये असतो त्या बघा, एक अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, आपल्या डोळ्यातून अश्रू काय येत असतात आपण खूप इमोशनल झाल्यानंतर. बघा, आपल्या डोळ्यातून अश्रू तेव्हा येतात की ज्यावेळेस आपल्या ज्या आर्टरीज आहे, तुमच्या ज्या व्हेन्स आहे त्याच्यावरती इतकं जास्त प्रमाणात तिथे काय होत असतं, प्रेशर क्रिएट होत असतं. ते प्रेशर क्रिएट झाल्यामुळे आपल्या आर्टरी, ह्या कॅपिलरीज वगैरे ब्रस्ट होऊ नये म्हणून ते जे पाणी आहे, त्या ज्या इमोशन्स आहेत त्या आपल्या अशा पद्धतीने अश्रूंच्याद्वारे बाहेर टाकल्या. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा सायंटिफिक वे आहे. When you are in a deep sleep in the rest position, your heartbeat get decreases. ज्यावेळेस तुम्ही झोपलेले असता, तुम्ही शांत पडलेले असतात, रेस्ट करत असतात, त्यावेळेस तुमच्या हृदयाचे ठोके काय होत असतात, कमी होत असतात. Number of beats is more in the infants. जे छोटे छोटे बेबीज असतात त्यांच्या हृदयाचे ठोके काय असतात, आपले नॉर्मली 72 असतात, त्यांचे जास्त हृदयाचे ठोके पडत असतात. किती पडत असेल जरा कॉमेंटमध्ये लिहा. त्यानंतर आपलं जे हृदय आहे त्या हृदयाचा एक साऊंड आहे स्पेसिफिक, त्याला नाव आहे आणि दोन प्रकारचा साऊंड, एक लब आणि दुसरा डब. कोणतं लक्षात ठेवायचं आहे? Lub dub. What do you call the sound of heart? That is lub and dub sound. Okay. त्यानंतर अजून काय होत असतं बघा, इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन दिलेली आहे. Heart pumps about 75 ml blood in per heartbeat. हृदयाचा एक ठोका पडतो त्यावेळेस किती ब्लड पुढे ढकललं जात असतं माहिती आहे? 75 ml blood. एका हृदयाच्या ठोक्याबरोबर 75 ml blood हे काय होत असतं? पुढं ढकललं जात असतं. So all these are the interesting things which are given in your text book. So अशा पद्धतीने आज खूप इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन आपण इथे बघितलेली आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा. याचा पुढचा जो पार्ट आहे तो आपण बघणार आहोत आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.